उत्तराधिकारी कन्या युगंधरा देवीचा.
विजय असो! विजय असो! विजय असो!
चार तांब्यांच्या नाण्यासाठी सत्व भिरकावून काय मिळतं रे तुला?
कोण कथनाकार तुम्ही? तरी म्हटलं या कथनकारास प्रश्न करण्याची हिंमत जनसामान्यांमध्ये कधीपासून आली? कथनाकार तुम्ही कंदच काय, बकोटी सुद्धा पकडू शकता. बोला, काय सेवा करू?
जनसामान्यांनी प्रतिप्रश्न केलेले पाहिलेत मी स्वतः. तुझ्या या चेहऱ्याचा रंग कसा उडून जातो हे काही वेळापूर्वीच पाहिले. आणि या कसल्या ईश्वरीय साक्षात्काराचे द्योतक चौका चौकात उद्घोषित करतोय तू?
मला त्याच्या सविस्तरात अजिबात जायचं नाही. ते उद्योग तुमचे, रचिते कथनाकार तुम्ही आहात. मला काय विचारताय? याचा अर्थ तुम्ही इथल्या घडू पाहणाऱ्या भविष्यातील घडामोडींपासून अनभिज्ञ आहात.
मुळीच नाही, पण आमच्या कथा नगरजनांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी कथनकार म्हणून तुझी होती. पण तू आमच्या रचित कथा त्यांच्यापर्यंत पोहोचवशील तर ना. तू अचानक एकांगी आवाजाचा होतो आहेस हे लक्षात ठेव.
गुरु महाशय, आपल्या रचित रचना तितक्याच गांभीर्याने मीही पोहोचवतो नेहमी, पण तुर्तास मला आज्ञा द्यावी, नाहीतर सहशासकांची अवज्ञा झाली म्हणून या कथनकारास कंठशोष करण्याची वेळ येईल. येतो.
करा, शक्य तितक्या अतिरेकानं उद्घोषणा करा. हे एक स्त्री देवतेची उपासना करणार मेहुला नगर साम्राज्य आहे. इथं तुमच्या कोणत्याच उद्घोषणा पत्त्यावर पडणाऱ्या नसतील. करा, करा, उद्घोषणा करा शक्य तितक्या. हे मेहुला नगराच्या नगरवासियांनो, बदलत्या काळाचा सूर वेळीच ओळखा, शिका, ऐका, वेळीच ओळखा, बदलत्या काळाचा.
कोण तुच्छ मनुष्य या नगराची शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतोय? या नगरात आलेले सन्मानित राज अतिथी काय म्हणतील याला?
सेनापती वीरसेन हा बहुतेक परदेशी वाटसरू किंवा व्यापारी दिसतोय. इथले नीती नियम त्याला ज्ञात नसावे. तशी आधी आपण समज तरी द्यावी त्याला.
कथनकार, हा मनुष्य तुमचा कोणी आप्तसुखीय किंवा परिचयाचा आहे का?
नाही.
नाही ना? मग या मनुष्याची इतकी तरफदारी कशासाठी?
ते तो
आणि तसंही तुम्ही रचलेल्या कथा या तथाकथितच असतात कथनाकार. त्यापेक्षा या अर्धवटास भविष्यातील नव्या शासकाच्या नीती नियमांची समज द्या.
नवा शासक कोणते?
नवा शासक वेळ आल्यावर त्याचा उलगडा तर होईलच, पण तुर्तास हा मनुष्य वाटसरू किंवा व्यापारी असेल तर त्यानं त्याच नियमात राहावं. इथून पुढे इथल्या व्यवस्थेवर शंकाही नको आणि प्रश्नही. समजलं? सैनिक,
हा बहुतेक परदेशी वाटसरू दिसत. एक वेळी माझ्यासारखं कोणी तुम्हाला वाचवेल असं काही नाही. भाषा आणि तुमचे विचार दोन्ही ताब्यात ठेवा, नाहीतर तुमचा मृत्यू कोणी टाळू शकणार नाहीये. खरंच सुमेर प्रांतातून आला? मग आलेल्या धर्मगुरूंबद्दल जाणतच असाल.
घडामोडी नोंदवण्याचं काम करतो.
म्हणजे?